नमस्कार. सौमित्राला खूपच डाऊट आलेला असतो. सौमित्र स्वतःशीच म्हणत असतो, काहीतरी घरी प्रकरण घडलंय ज्यामुळे जानकी वहिनी खूपच निराश आहे, पण काय करू तेच कळत नाही, जाऊ तरी कसा. तेवढ्यात तिथे अवंतिका आलेली असते आणि अवंतिका सौमित्राला बोलते, सौमी अरे काय झालं, कसला विचार करतोयस? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, अवंतिका खरं सांगायचं तर घरी काहीतरी मोठा प्रॉब्लेम झालाय. तेव्हा लगेच अवंतिका बोलते, घरी घरी काय प्रॉब्लेम झालाय? खरं तर मला कळतच नाही की काय करावं ते, पण वहिनी माझ्याशी 1 लाख रुपये मागत होती, पण खरं सांगू का, 1 लाख रुपये तिला द्यायला मला काहीच हरकत नाही, पण घरी काहीतरी ती कोणत्या तरी मोठ्या अडचणीत आहे. त्यावेळेला लगेच अवंतिका बोलते, एक काम कर ना, अरे गुलाबदादांना फोन कर ना, गुलाबदादा सगळं काही सांगतील घरी नक्की काय चालू आहे ते. तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, अगं हे तर माझ्या लक्षातच आलं नाही, आता फोन करतो मी. आणि लगेच सौमित्रने गुलाबला फोन केलेला असतो. त्यावेळेला गुलाबला फोन केल्यानंतर गुलाबदादा बोलतात, सौमित्र दादा अहो बोला ना, काय बोलायचं आहे तुम्हाला? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, गुलाब घरात काय काय घडतंय ते मला सांग. तेव्हा लगेच गुलाबदादा बोलतो, सौमित्र दादा अहो काय सांगू तुम्हाला घरात काय घडतंय ते, आपल्या घरात खूपच भयानक वादळ आलंय, मला तर काय कळावं तेच कळत नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर तुम्ही आलात तर बरं होईल. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, हे बघ असं कोड्यात बोलू नकोस, जे काही आहे ते स्पष्टपणे सांग. तेव्हा लगेच गुलाब मोठ्याने बोलतो, सांगतो ना, जे काही आहे ते स्पष्टपणे सांगतो. त्यावेळेला गुलाब सगळं काही सौमित्राला सांगत असतो. सौमित्र मोठमोठ्याने बोलतो, एवढं सगळं झालं तरीसुद्धा मला कोणाला सांगावंसं वाटलं नाही, खरं सांगायचं तर हे असं कसं काय वागू शकतात. तेव्हा लगेच मोठ्याने गुलाब बोलतो, खरं सांगू का, प्लीज लवकरात लवकर तुम्ही इथे या. ती बाई आहे ना ती पार्वती नाहीच, ती जे बोलतायत ना ती लताबाईच आहेत. खरं सांगायचं तर जानकी वहिनी एकट्या पडल्यात, सौमित्र दादा तुमची गरज आहे. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, तू अजिबात काळजी करू नकोस, मी येतो तिथे, तुला काळजी करायची गरज नाही, मी माझ्या जानकी वहिनीला एकटं पडूच देणार नाही आणि माझं घर उद्ध्वस्त करूच देणार नाही. ही सर्व त्या ऐश्वर्याचीच नाटकं आहेत, त्या ऐश्वर्याला तर आता मी धडा शिकवणारच. तेव्हा लगेच मोठ्याने गुलाबदादा बोलतो, खरं सांगू का, आता सगळं काही व्यवस्थित होणार हे मला माहिती आहे. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तिकडे येतो हे कोणालाही कळून देऊ नकोस. इकडे त्याने फोन ठेवलेला असतो आणि सगळा घडलेला प्रकार त्याने अवंतिकाला सांगितलेला असतो. त्यावेळेला अवंतिका बोलते, सौमी तू असं जाण्यापेक्षा या गोष्टीचा सोक्षमोक्ष लाव आणि पुरावा घेऊनच घरात जा. जर का तू पुरावा घेऊन घरात गेलास तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी सौमित्र बोलतो, म्हणजे? त्यावेळेला अवंतिका बोलते, म्हणजे ही लताबाई नक्की कोण? या गोष्टीचा आपण पुरावा शोधूया आणि जेव्हा या गोष्टीचा आपण पुरावा शोधू तेव्हा सगळ्या गोष्टी आपल्या हातात असतील. तेव्हा मात्र मोठ्यानी सौमित्र बोलतो, बरोबर, तू जे काही बोललीस ते अगदी योग्य आहे, मला तर हेच पटतंय. आणि सौमित्र लगेच त्याच्या माणसांना फोन करतो आणि त्या लताबाईची माहिती काढतो. ती माहिती मिळाल्यानंतर मात्र सौमित्र बोलतो, झालं काम झालं. खरं तर वहिनीने सुद्धा ही माहिती मिळवण्यासाठी खूप मेहनत घेतली असणार, पण काय करणार, शेवटी ती ऐश्वर्या तिला काही जिंकू देणार नाही याची खात्री होती मला. शेवटी ती ऐश्वर्या एकटीच पडली. बघितलंस ना, आता मात्र त्या ऐश्वर्याला धडा शिकवतो आणि पहिल्यांदा त्या नालायक बाईला घराबाहेर काढतो. तेव्हा लगेच अवंतिका बोलते, मी सुद्धा येते सौमित्र, चल, आपल्या घरावरती संकट आलंय, मी इकडे कशी काय राहणार, चल सौमित्र. तेव्हा मात्र सौमित्र आणि अवंतिका मुळशी या गावात आलेले असतात. तेव्हा मात्र जानकी त्यांना बघून बोलते, तुम्ही दोघं इथे काय करताय? त्यावेळेला लगेच सौमित्र बोलतो, जानकी वहिनी तुझ्याकडून आम्हाला ही अपेक्षा नव्हती. त्यावेळेला जानकी बोलते, काय झालंय, तुम्ही असे का बोलताय सौमित्र भाऊजी? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, खरं सांगू का जानकी वहिनी, एवढं सगळं झालं पण तुला तुझ्या या भावाला सांगावंसं वाटलं नाही. पण ठीक आहे, तुझा भाऊ हा कधीच त्याच्या कर्तव्याला चुकत नाही. जा जा, बोलावून आण जा सगळ्यांना, जर का बोलावून आणलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, सौमित्र भाऊजी काय तुम्ही बोलताय? हे बघा सौमित्र भाऊजी, आता वाद घालण्याचा विषय नाही, आईंना खूप त्रास होतोय, आधी प्लीज शांत राहा. आणि जर का तुम्ही वाद घालत बसलात ना तर मात्र कोणीही शांत बसून चालणार नाही म्हणजे नाही. तुम्ही प्लीज शांत व्हा, कारण ती ऐश्वर्या काही करेल आणि आपली बाजू खोडून काढेल. त्यावेळेला लगेच अवंतिका बोलते, आपली बाजू खोडून काढण्याचा प्रश्नच नाही आहे. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा जानकी वहिनी, कितीही काही झालं तरीसुद्धा सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र जानकी खूपच हादरलेली असते. तेवढ्यात मात्र सगळेजण तिथे आलेले असतात. त्यावेळेला सुमित्रा येऊन सौमित्राला मिठी मारते आणि बोलते, बरं झालं सौमित्र तू आलास ते, तुझा आधार मिळाल्यासारखं वाटतंय. सौमित्र, मला एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. तेव्हा मात्र सौमित्र खूपच घाबरलेला असतो. सौमित्राला काय बोलावं तेच कळत नसतं. तो मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. आई, तू जानकी वहिनीवरती संशय घेतला, जानकी वहिनीवरती? आई, तू असं वागायला नको होतंस. जानकी वहिनीवरती संशय घेण्यापेक्षा तू जर का स्वतःच्या मनाला विचारलं असतंस तर बरं झालं असतं आणि मला तेच आवडलं असतं. प्लीज आई, जरा तरी विचार करत जा. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषय ताणू नका. हा विषय जर का ताणला तर खरंच खूपच विचित्र होईल. प्लीज जरा शांत राहाल का? तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला जानकी मोठ्याने बोलते, सौमित्र भाऊजी काय चाललंय तुमचं? सौमित्र भाऊजी प्लीज हे सर्व शांत करा, मला वाद नको आहेत सौमित्र भाऊजी. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, पुरे, आता विषय वाढवत नाही तर पुरावे दाखवतो. आणि तो सर्वांना पुरावे दाखवत असतो लता आणि तिच्या नवऱ्याचा. तेव्हा लगेच नाना बोलतात, हे काय चाललंय सौमित्र तुझं? अरे तू कोणाचे फोटो दाखवतोयस? त्यावेळेला लगेच सौमित्र मोठ्याने बोलतो, ही जी बाई आपल्या घरात राहते ना पार्वती म्हणून, ती पार्वती नाही तर ती लता आहे, लता. खरं सांगायचं तर एक नंबरची खोटारडी बाई आहे आणि माझा तर या बाईवरती आता विश्वासच नाही. मुळात या बाईशी आता मला काही बोलायचंच नाही. खरं तर आई, मला तुला जाब विचारायचा आहे, तू जानकी वहिनीला दोषी ठरवलंस या सर्व गोष्टींसाठी. अगं ही ऐश्वर्या खड्डे खणतच असते आणि त्या खड्ड्यात तूच उडी का मारतेस? प्रत्येक वेळेला तू जानकी वहिनीलाच गृहीत का धरतेस? अगं एक गोष्ट लक्षात ठेव आई, एवढं सुद्धा माणसांना गृहीत धरू नकोस की एक दिवस तू तोंडावर आपटशील, तेव्हा मात्र तुला वाचवायला कोणी नसेल. तेव्हा मात्र सुमित्राला स्वतःचीच लाज वाटत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी जानकीने स्वतःचा मान जपला पाहिजे की खरोखर सुमित्राला माफ केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.